नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कोरड्या शुष्क वाऱ्यासह उन्हाच्या तीव्र झळांनी नागरिक बेजार. राज्यात येत्या 24 तासात तापमान वाढण्याची शक्यता. आधार बनवण्यासाठी 130 कोटी निव्वळ वाया घालवले, मी 20 कोटीतच बनवलं असतं, हॉटमेलचे संस्थापक सबीर भाटियांचा दावा. अकोल्यात तुरीचा दर सरासरी 7370 रुपये प्रति क्विंटल. देशात सर्वाधिक तापलेल्या शहराच्या यादीत पुण्याचा समावेश. शहराचा सरासरी तापमान वाढलं. सोयाबीन खरेदी मुदतवाढीचा शेतकऱ्यांना लाभच नाही. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणीचा इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासणार, 10 लाख महिलांचे पैसे बंद होणार. अहिल्यानगर जिल्ह्यातील जगदंबा देवीला 2 किलो वजनाचा सोन्याचा मुकुट.
नमस्कार. 12 तास चालणारी 850 मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त 1250 रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
सोयाबीन केंद्र पुन्हा सुरू करा, लातूर बीडमध्ये शेतकऱ्यांचे आंदोलन. अलमट्टी उंचीला महाराष्ट्राचा विरोध नाही, खासदार पाटील यांच्या प्रश्नाला केंद्रीय मंत्र्यांचे उत्तर. कृषीमंत्र्यांच्या दारासमोर सोयाबीन ओतून आंदोलन करणार, किसान सभेचे नेते अजित नवलेंचा इशारा. देशातील फलोत्पादन आणि भाजीपाला उत्पादनात वाढ होण्याचा कृषी मंत्रालयाचा अंदाज, शेतकऱ्यांना मात्र मोठा फटका. कोल्हापुरात बनावट खत साठा जप्त, कृषी विभागाची कारवाई. धुळ्यातील ऊसाची नाशिक, गुजरातमधील कारखान्याकडून खरेदी. कांदा खरेदीतील गैरव्यवहार, 15 महासंघांवरील कारवाई संशयाच्या भोवऱ्यात. लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी अनुदान रेखाडले. पुरंदरच्या पिसे गावाला अजूनही पाणी टंचाईचा फटका, होतोय टँकरने पाणीपुरवठा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.